सिंधुदुर्गातील ठाकरे शिवसेनेचे नेते राजन तेली यांनी शिंदे शिवसेनेत केलेला प्रवेश कोणत्याही दबावापोटी केला नसल्याचं प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री तथा ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. तेली हे स्थानिक स्वराज्य निवडणुकीत शिंदे शिवसेनेची ताकद वाढवण्याचं काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
नाही, कारण त्याच्यावर सविस्तर खुलासा करून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी कणकवलीमध्ये पहिली पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेऊन बँकेच्या संदर्भामध्ये कुठचाही घोटाळा नाही, कुठेही चौकशी नाही, कुठचीही नोटीस आलेली नाही, हे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं आणि त्याच्यानंतर ते शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आलेले आहेत. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना राजकीय कुठेही दीपक केसरकर साहेबांना डिस्टर्ब करायचं नाही, निलेश राणेंना डिस्टर्ब करायचं नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेची ताकद ही सिंधुदुर्गमध्ये वाढण्यासाठी ते शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळं निलेशजी राणे, दीपकजी केसरकर यांच्या नेतृत्वाखाली ते सिंधुदुर्गामध्ये काम करतील.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.